बघू शकता काय मस्त सनसेट झालेला आहे. आकाश एकदम मस्त ऑरेंज ऑरेंज झालं आहे. काय सुंदर व्ह्यू दिसतो. मॉर्निंग एव्हरीवन, तर तुमचं सगळ्यांचं आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आत्ताच मी उठलो आहे आणि आत्ताच फ्रेश होतो आणि खाली जातो. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल की काल मामा आणि आले होते. तर काल आम्ही इथे कॅरम खेळत होतो. तो अजूनही तसाच ठेवला आहे, कोणी उचललाच नाही कॅरम. तर तुम्ही बघू शकता कसलं हिरवंगार झालं आहे सगळं. सकाळ सकाळी मस्त पक्ष्यांचे आवाज येत आहेत. तर आता सगळं आंघोळ वगैरे करून झालेली आहे, मस्त फ्रेश झालो, देवाची पूजा पण करून झालेली आहे. तर आता बघूया नाश्ता करूया. आज आहे मस्तपैकी नाश्त्याला थालीपीठ, मम्मी करते आहे. आता खाऊया थोड्याच वेळात. तर आता मस्तपैकी थालीपीठ तयार झाले आहेत, खाऊन घेऊया. आणि मला आवडतात ते म्हणजे सॉस बरोबर. तर आता मी आणि पप्पा हॉलमध्ये बसलो होतो. पप्पा मोबाईलमध्ये आयफोन सेवन्टीनचं काहीतरी बघत होते. तर त्यानंतर मस्तपैकी माझ्या आवडते डाळ भात आणि कापं होती. मस्त आवडीचं होतं जेवण, त्यामुळे मी लगेच जेवण घेतलं. तर आता जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि आता जरा वरती आलो होतो. तर आता वाटतं पाऊस बिऊस येईल असा, त्यामुळे जरा शटर बंद करून घेऊया. मस्त व्ह्यू आहे इकडनं. शटर बंद करून घेतलं, खाली जाऊया. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि मस्त आमच्या घरातून पाठच्या बाजूला इथे सनसेट दिसतो. सनसेट व्हायला टाईम आहे, बघू आज आपल्याला सनसेट दिसतो काय. विचार करतो टेरेसवर जाऊ. आज पाऊस पडून गेला आहे आणि आता ऊन पडलं आहे.
तर मस्तपैकी आता टॅरेसवर आलो आहे. पाऊस तर पडून गेला, त्यामुळे जरा जरा ओला आहे. आणि हा बघा इथनं सनसेट होतो. अजून टाईम आहे पण. राधाकृष्ण मंदिर दिसतं. तर आजपासून सात दिवस इथे हरिनाम सप्ताह चालू झालेला आहे, त्यामुळे त्याचाच आवाज येतोय हा. बघू आपण जाऊ तेव्हा दाखवीन मी तुम्हाला. बघू शकता काय मस्त सनसेट झालेला आहे. आकाश एकदम मस्त ऑरेंज ऑरेंज झालं आहे. काय सुंदर व्ह्यू दिसतो. त्यापैकी आमच्या इथनं बघा कसं देऊळ दिसतंय मस्त, राधाकृष्ण मंदिर. आज आहे मस्तपैकी फ्राईड राईस. आज गुरुवार आहे म्हणून व्हेज फ्राईड राईस केला आहे, मस्त दिसतोय. तर आत्ता माझं जेवण वगैरे तर सगळं झालं आहे आणि आत्ता मी ब्लॉग एडिट करतो. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you.